विधानसभा निवडणुकीच्या मतदानासाठी जिल्ह्यातल्या 1753 मतदान केंद्रांवर मतपेट्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस आणि खासगी वाहनातून रवाना झाल्यात. विधानसभा निवडणुकीसाठी उद्या 20 नोव्हेंबरला मतदान प्रक्रिया पार पडतीये, तर 23 नोव्हेंबरला निकाल लागणार आहे. यामुळे एक दिवस आधीच मतदान केंद्रांवर मतपेट्या रवाना झाल्यात. मतदान करताना कोणत्याही प्रकारचा अडथळा येऊ नये त्यासाठी प्रशासनाच्या वतीनं योग्य नियोजनही करण्यात आलंय. सकाळपासूनच जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून मतपेट्या घेण्यासाठी शिक्षकांनी गर्दी केली होती. मतदान केंद्रावरील शिक्षकांना प्रशासनाच्या वतीनं योग्य मार्गदर्शन करत मतदान केंद्राकडे रवाना करण्यात आलं.
धुळे ग्रामीण मतदारसंघामध्ये एकूण 388 मतदान केंद्र आहे आणि आज या ठिकाणी आपण टेक्निकल हायस्कूलला साहित्य वितरणासंदर्भात एकत्र आलेलो आहोत. सर्व पोलिंग कर्मचारी, पोलीस सर्वांची आपण या ठिकाणी अरेंजमेंट केलेली आहे. जवळपास 1700 स्टाफ आपण पोलिंग स्टेशनला पाठवणार आहोत. तसेच 10% स्टाफ आपण राखीव ठेवलेला आहे आणि सर्व मतदान केंद्रावर एक सिक्युरिटीसाठी एक पोलीस गार्ड आणि ज्या ठिकाणी 5 किंवा जास्त मतदान केंद्र आहे तिथे एक PSI दर्जाचा अधिकारी आणि ॲडिशनल चार स्टाफ आपण ठेवलेला आहोत. तसेच जे कर्मचारी ज्यांची मतदान केंद्रावर ड्युटी लावण्यात आली त्यांचं पोलिंग देखील या ठिकाणी पोस्टल बॅलेटद्वारे सुरू आहे आणि उद्या देखील सर्व सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस विभागाशी आम्ही संपर्कात आहोत. सर्वां ठिकाणी व्यवस्थित मतदान होईल आणि आपल्या निमित्तानं मी सर्व मतदारांना आवाहन देखील करतो की आपण उद्याच्या मतदानासाठी सर्वांनी मतदान करावं.
मतपेट्या रवाना करण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं 500 बसेसची व्यवस्था करण्यात आली आहे. तर मतदान शांततापूर्ण आणि निर्भयपणे वातावरणात पार पाडण्यासाठी पोलीस दलाच्या वतीनं चोख असा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.